नमस्ते, मी वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, नारायणगाव. आज रोजी पुणे नाशिक हायवेवर S R petrol pump Narayangaon नजीक सकाळी साडेसात आठच्या दरम्यान एक एक ते दीड दोन वर्षाचा कोल्हा अज्ञात वाहनाच्या धडकेत जखमी झालता. जखमी झाल्यानंतर त्याला तात्काळ मी जाग्या येऊन बघितलं आणि रस्त्यावरनं थोडं काठीच्या साह्याने गवतापर्यंत आणलं. कोल्हा तसा ॲक्टिव्ह होता आणि फक्त त्याला पाठीमागच्या भागाला इजा झालती, पण काही कळून येत नव्हतं. तसंच माणिकडोहच्या टीम मेंबरांना मी त्वरित संपर्क केला. माणिकडोहचे डॉक्टर यांना कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की अशी अशी घटना झालेली आहे. त्यांना फोटो पाठवले, जागेचं लोकेशन पाठवलं. तसंच माणिकडोहची टीम यांनी लगेच रिस्पॉन्स दाखवून पिंजऱ्यासह त्यांचे इक्विपमेंटसह जागेवर येऊन अ, त्या कोल्ह्याला अ, व्यवस्थित अ, रित्या स्नेअरनी पकडून अ, पिंजऱ्यात टाकून पुढील उपचारासाठी माणिकडोह बिबट निवारण केंद्रात अ, नेण्यात आलेलं आहे.